मित्रांनो, आपण आता सध्या आलेलो आहोत आज मोरगावमध्ये, मोरगाव गणपतीमध्ये. जे मोरगाव गणपतीचं जे पुण्यापासूनचं जे अंतर आहे ते 60 किलोमीटर आहे आणि इथून जे जेजुरीचं जे अंतर आहे तर ते 20 किलोमीटर आहे. तर आज आपण करणार आहोत मोरगाव गणपतीचे दर्शन, जे अष्टविनायक गणपती जे असते त्यातला प्रमुख एक गणपती मंदिर आहे. तर आता आपण जाणार आहोत मोरगाव गणपती मंदिराकडे दर्शन करण्यासाठी. समोर चौक आहे, चौकापासून मंदिर जवळच आहे. हा चौक फुला आहे, इकडून नीरा जातो हा. या साईडला बारामती आणि इकडं चौफुला. हे बघा, आता आपल्याला मंदिर दिसलं आहे. बस स्टँडपासून जे मंदिराचं जे अंतर आहे 800 मीटर आहे. मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे आपण आता. तर चला जाऊया आता आपण मंदिराकडे. दुर्वा वगैरे जे गणपतीला वाहतात, हे बघा मंदिराकडे. तर चला जाऊया आता आपण मंदिराकडे. पेढे वगैरे पण इथं जाताना घेऊ आपण. आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे मोरगावच्या. हे बघू शकता मंदिर इथे एक. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे श्री मयुरेश्वरांचे दर्शन करण्यासाठी मोरगाव इथे. मोरगावचा गणपती हा अष्टविनायकापैकी हा पहिलाच गणपती आहे आणि जी यात्रेची अष्टविनायकाची जी यात्रा असते, असं म्हणतात की या यात्रेची सुरुवात याच मंदिरापासून आणि शेवट पण याच मंदिरापासून होतो. जसं तुम्ही जेवढे पण गणपती वगैरे अष्टविनायकातले गणपती आहे त्याची यात्रेची जर सुरुवात करत असाल तर तुम्ही ह्या गणपतीपासून करतात म्हणतात. म्हणजे अष्टविनायकातला हा पहिला गणपती आहे आणि याचा मयुरेश्वर नाव याच्यामुळे पडलं की गणपती गणेशजीने जे असुराचा जो वध आहे ते त्यांचं जे वाहन होतं मयूर म्हणजे मोर, तर मोरावर बसूनच त्या असुराचा वध केला होता, म्हणून याला मयुरेश्वर म्हणून पण ओळखलं जातं. तर चला जाऊया आता, या करूया मोरेश्वराचे दर्शन. हे बघा, या मंदिराचा हा सभामंडप आहे आणि हा मंदिर परिसर आहे. खूप प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. आता सध्या संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि तुम्हाला जर इथं यायचं झालं तर पुण्यापासून या इथं बऱ्याचशा बसेस उपलब्ध आहे येण्यासाठी आणि इथं जवळच जेजुरी पण आहे. तर महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसेसने पण इथं येऊ शकता. तुमच्या स्वतःच्या व्हेकलनं जर येत आलं तर तिथं एकदम बेस्ट असतं.
मोरगांव गणपति मंदिर श्री मयूरेश्वर महाराष्ट्र के पुणे जिले में स्थित अष्टविनायक तीर्थयात्रा का पहला और सबसे महत्वपूर्ण स्थान है। ये मंदिर करहा नदी के किनारे स्थित है, जहां गणेश जी को मयूर पर विराजमान मयूरेश्वर माना जाता है। ये स्वयंभू मूर्ति सिंदूर से ढकी है और ब्रह्मा जी द्वारा स्थापित मानी जाती है, जिसे चिंचवड देवस्थान ट्रस्ट प्रबंधित करता है। मोरगांव गणपति मंदिर की मुख्य बातें। अष्टविनायक यात्रा का प्रारंभ। ये अष्टविनायक की यात्रा का पहला और अंतिम पड़ाव है, जो 70 से 80 किमी पुणे से दूर स्थित है। मूर्ति और स्वरूप। यहाँ भगवान गणेश की स्वयंभू मूर्ति स्वयं प्रकट है, जिसमें मूर्ति ने 3 नेत्र और 4 भुजाएं हैं। ऐतिहासिक महत्व। मान्यता है कि भगवान गणेश ने सिंदुरासुर राक्षस का वध यहाँ मोर पर सवार होकर किया था, इसलिए इन्हें मयूरेश्वर कहा जाता है। वास्तुकला। काले पत्थरों से निर्मित इस मंदिर के चारों कोनों पर 4 मीनारें हैं, जो दूर से एक मस्जिद या छोटे किले जैसी दिखती है। विशेषताएं। गर्भगृह में रिद्धि और सिद्धि के साथ भगवान गणेश विराजमान है। मंदिर में नंदी की मूर्ति भी है, जो मुख्य मंदिर के सामने है। दर्शन का समय। मंदिर सुबह 5 बजे से रात 10 बजे तक खुला रहता है। यात्रा की जानकारी। सबसे अच्छा समय भाद्रपद चतुर्थी, गणेश चतुर्थी और माघ चतुर्थी। निकटतम स्थान जेजुरी स्थित खंडोबा मंदिर, जो यहां से मात्र 17 किलोमीटर दूर है। यह स्थान पवित्र माना जाता है क्योंकि यहां सिंदूर की परतें हर 100 से 150 वर्षों में स्वयं उतर जाती है, जिससे वास्तविक मूर्ति के दर्शन होते हैं। कहा जाता है कि जब तक मोरगांव गणपति के दर्शन नहीं होते, तब तक अष्टविनायक यात्रा पूर्ण नहीं मानी जाती। मयूरेश्वर नाम का रहस्य। मोरगांव गणपति मंदिर की बनावट बेहद अनोखी है। ये मंदिर चारों ओर से चार मीनारों और मोटी दीवारों से घिरा हुआ है, जो किसी किले जैसा प्रतीत होता है। ऐसा माना जाता है कि पहले इस क्षेत्र में लुटेरों का भय रहता था, इसलिए मंदिर को सुरक्षित रूप दिया गया। यहाँ की प्रतिमा पूर्व दिशा की ओर मुख किए हुए है, जो अत्यंत शुभ मानी जाती है। भगवान गणेश की ये प्रतिमा सिंदूर लेपित है और आंखों में हीरे जड़े हुए बताए जाते हैं। भक्तों की आस्था। यहाँ आने वाला हर भक्त एक ही विश्वास लेकर आता है, मेरे सारे विघ्न दूर हो जाए। कहा जाता है कि जो भी व्यक्ति सच्चे मन से मयूरेश्वर गणपति का स्मरण करता है, उसके जीवन से बाधाएं, भय और असफलताएं दूर हो जाती है। विद्यार्थी हो, व्यापारी हो या नौकरी पेशा लोग।
हा बघा मयुरेश्वर मोरगावचा पहिला, श्री सिद्धिविनायक सिद्धटेकचा दुसरा, श्री बल्लाळेश्वर पाली तिसरा आणि श्री वरद विनायक महाडचा चौथा. आणि त्यानंतर इकडं आहे हा चिंतामणी थेऊरचा पाचवा, थेऊर पण इथून जवळच आहे. आणि त्यानंतर गिरिजात्मक लेण्याद्री ते जुन्नरमध्ये येतो. आणि हा विघ्नहर ओझर, ओझर आणि लेण्याद्री हे दोन्ही जवळच आहे. आणि हा शेवटचा रांजणगावचा महागणपती. आणि इथं मॅप पण आहे दिलेला आहे त्याचा, तुम्ही झूम पॉज करून बघू शकता लागले जर तर. आपण आता मोदक वगैरे घेतलेले इथून, देवाचा प्रसाद वगैरे घेतलेला आहे. तर चला बाहेर निघूया आपण. इथून.
मित्रांनो, फायनली आता आपले मयुरेश्वराचे दर्शन झालेले आहे आणि दर्शन कंप्लीट झालेलं आहे. दर्शनासाठी आपल्याला 15 ते 20 मिनटं वेळ लागलेला आहे आणि आता आपण मंदिरात बाहेर पण आलेलो आहे आणि मंदिर खूप असं सुंदर असं आहे आणि शांत वातावरण आहे. आणि इथं तुम्ही जर दुपारच्या वेळेत जर आला तर इथं 12 ते 2 या वेळेत इथं महाप्रसाद पण असतो आणि इथं राहण्याची पण उत्तम मंदिराकडूनच भक्तनिवास पण आहे इथं. त्यात पण अत्यल्प दरात राहण्याची व्यवस्था आहे. आपण निघूया पुढच्या प्रवासासाठी. भेटूया लवकरच एकदा परत एकदा गणपती बाप्पाला बाय बाय करूया. Bye bye Ganpati Bappa, Ganpati Bappa Morya.